सतत सुरू असलेल्या पावसाने आठवडी बाजारामधील व्यवस्थापनाचा गलाथनपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आणला आहे. जारावंडी येथील आठवडी बाजार अक्षरशः घाणीचे माहेरघर बनला आहे. स्मार्ट सिटीची स्वप्ने दाखविणाऱ्या प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असून ग्राहकांना भाजीपाला घेताना बाजारातील दुर्गंध असहनीय होत आहे. जारावंडी ग्रामीण भागातील जवळपास तीस ते चाळीस गावांचा संपर्क जारावंडीशी जोडला आहे आणि दर रविवारी जारावंडी येथे आठवडी बाजार भरतो. ग्रामीण भागातील नागरिक आठवडाभराचा किराणा व भाजीपाला खरेदीसाठी येथील आठवडी बाजारात येत असतात. परंतु पावसाळ्यात जारावंडीतील आठवडी बाजारात जिकडे तिकडे चिखल असल्याने नागरिकांना बाजार करतेवेळी नाहक त्रास सहन करावा लागत आहे. येथील स्थानिक प्रशासनाला त्याचे काही देणे घेणे नसल्याचे चित्र येथील आठवडी बाजारातील झालेल्या चिखलाकडे पाहून होत आहे. ग्राहकांना चिखल तुडवत भाजीपाला खरेदी करावा लागत आहे. अनेकदा चिखलामुळे व्यापाऱ्यांच्या भाजीपाल्याचे नुकसान होते, तर ग्राहकांचेही चिखलात पाय रुतून पडण्याच्या घटना घडतात. दरवर्षी पावसाळ्यात अशी अवस्था तयार होते, मात्र याकडे ग्रामपंचायतचे दुर्लक्ष होत आलेले आहे. लोकप्रतिनिधी देखील कायमच राजकारणात व्यस्त असल्याने त्यांच्या निदर्शनास हा प्रकार येऊनही ते डोळे झाक करत असल्याचेच दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे.
देखो सर, हमारा यहाँ कोई सुविधा नहीं हो रहा है। बाजार में आता हूँ, चिक्कल का कारण है, गिराक घुस पा रहा है। हम लोग जो गाड़ी में किराया दे के आता हूँ वो किराया तक नहीं निकल रहा है। बाजार का जो है अस्सी रुपया टैक्स देना पड़ रहा है। तो इन लोग को बताने से बोलता है पंचायत को बोलो। हम किसको बोलेगा? पंचायत का दो तीन बार शिकायत किया हूँ, लेकिन आज तक क्या है, पूरा ना रेती का डाला है ना ये। हम लोग को कभी कभी बाजार होता है, कभी नहीं होता है। आके कभी कभी जेब का पैसा देके हम लोग चला जाता हूँ।
maharashtra T V twenty फोरसाठी मुकेश कावळे यांची रिपोर्ट, गडचिरोली.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला पाच हजार रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की सहा हजार रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीत जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बर का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची.